आपण सत्तेत सहभागी झालेलो आहेत. आपली पुन्हा पुन्हा मी सांगतो, विचारधारा कायम आहे. हे जाणीवपूर्वक लोकांचा गैरसमज करण्याचा प्रयत्न करताय. काय आपण एकत्र काम केलं, काही जणांच्याकडं आपला डाटा आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळे बूथ, त्यांची नावं आणि त्यांचे फोन आहे. अहो, काही काहींनी 15-15, 10-10, 5-5 वर्ष कधी कुणाला फोन केला नाही, आता फोन करतात, काय कसं चाललंय. एवढी विचारपूस कधीच झाली नव्हती. तो डाटा आहे, त्याचा हा पराक्रम आहे. माझे तुम्हाला सांगणं आहे, कुणाचे फोन आले तरी त्याच्यातनं हळवं बनू नका, त्याच्यातनं तुमच्यामध्ये चलबिचल होऊन देऊ नका. आम्ही सगळे आमच्या कामातनं रोज फोन करायला लागलो तर तेवढंच मला काम करावं लागेल. मी विकासाचं काम करून देईन. मी कुठलाही प्रश्न आणला तर त्याचा तिथं तुकडा पाडीन, म्हणजे तुकडा पाडीन म्हणजे काम करून देईन, नाहीतर म्हणायला लागलं ही तुकडाच पाडायला निघाला. तसं नाही, काम करून देईन. मी काय माझे सगळे सहकारी, त्याबद्दल आपण काळजी करू नका.